नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एकतीस जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे कामिका एकादशी. कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशी तिथीला कामिका एकादशी असे म्हटले जाते. कामिका एकादशी ही आषाढी एकादशी झाल्यानंतर येत असते. तर पहा, मोठी आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णूची माता लक्ष्मीची जशी पूजा केली होती त्याच पद्धतीने आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही विधिपूर्वक काही उपाय करायचे आहेत. या दिवशी व्रत उपासना आणि श्रीहरी विष्णूची उपासना केल्याने मनुष्याच्या जीवनातील नकळत कळत झालेले पाप नष्ट होत असतात. आपण या दिवशी पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने या व्रताची उपासना आणि व्रत केल्याने सर्व संकटाचा नाश होत असतो आणि आपली भरभरून इच्छाही पूर्ण होत असते. म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णू पूजा करण्यासोबतच काही उपाय करणं तितकंच महत्त्वाचं ठरलं जाते. म्हणून उद्या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला एक रुपयाचे नाणे अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे. हे अर्पण केल्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल, घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होत असते आणि घरामध्ये दुःख संकट, कर्ज भरपूर झालेला असेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल तर घरामध्ये पैसा हा टिकू लागेल. तुमच्या घरामध्ये इतका पैसा येईल की तुम्हाला सांभाळता येणार नाही. पैसा घरामध्ये येण्याचे जे मार्ग आहे ते नक्कीच खुले होतील. असा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कामिका एकादशीच्या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठावे आणि त्यानंतर आपल्या जी तुळस आहे, तुळस माता आहे, तर तुळस मातेला जल अर्पण करू नये, कारण या दिवशी एकादशी तिथीला तुळशी माताचा श्रीहरी विष्णूसाठी उपवास असतो, व्रत असतो, त्यामुळे तुळशीला जल अर्पण करू नये. त्याचबरोबर तुळशीला आपल्याला कच्चे गाईचे दूध अर्पण करायचे आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील जे श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. श्रीहरी विष्णू यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की मिठाई असेल, खीर असेल, शिरा असेल, हे जे वस्तू आहेत ह्या अर्पण करायच्या आहेत. हा पदार्थ अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तुळशीचं पान जे आहे ते आवर्जून टाकायचं आहे, ज्यामुळे श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करतील. तर पहा, अशा वातावरणामध्ये, शुद्ध वातावरणामध्ये आपण काही प्रभावी उपाय जर करत असतो तर त्या उपायाचं निश्चितच शंभर टक्के फळ आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेत तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा, धनलक्ष्मी टिकून राहावी, आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये बरकत व्हावी, धनधान्याला बरकत व्हावी, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, आपण भरपूर मेहनत करत असतो, त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही, कारण आपल्या नशिबामध्ये एखादी आपण जागा घ्यायला जातो त्यावेळेस आपण पैसे साठवलेले असते आणि पैशाला वाटा भरपूर असते, आपल्या नशिबाची साथ आपल्याला नसते. ज्यावेळेस आपण एखादी जागा घेण्याकरिता जात असतो त्यावेळेस आपण पैसे जमा करत असतो आणि ज्यावेळेस आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतो किंवा काही आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्यामुळे यातील जो पैसा आहे तो कुठेतरी खर्च होतो आणि आपण जागा घ्यायला जातो ती जागाच घेणे पूर्ण होत नाही. लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही याचा अर्थ असा होतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी जर आपल्या कुंडलीमध्ये दोष असेल तर घरामध्ये पैसा हा नक्कीच टिकून राहतो. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहते. त्यामुळे आपल्याला हा एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे पैसा जो आहे तो घरामध्ये टिकेल आणि आपण हातात काम घेतलेले आहे ते लगेचच पूर्ण होईल. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, जो पैसा आहे तो घरामध्ये टिकण्यासाठी आणि घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. धनप्राप्तीसाठी घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी करण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये चौबाजूने धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. त्यानंतर अख्खं जे हळकुंड आहे ते आपल्याला हळकुंड यामध्ये घ्यायचं आहे, एकच हळकुंड यामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याची पोटली तयार करायची आहे. ही पोटली तयार केल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर ही पोटली ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आसन ठेवायचं आहे. तुपाचा दिवा, अगरबत्ती धूप लावायची आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मीला लाल किंवा पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. श्री सुक्तम याचं पठण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर फलश्रुतीसहित आपल्याला या स्तोत्राचं पठण करायचं आहे.
आणि त्यानंतर माता लक्ष्मीला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आपल्याला धनप्राप्तीसाठी हवी असेल, घरामध्ये कर्ज जे आहे ते कमी करण्यासाठी किंवा घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. किंवा एखादा व्यवसाय, नोकरी असेल त्यामध्ये जास्त जास्त इन्कम तुमचं होत नसेल, पैसा येत नसेल, स्थिर राहत नसेल, असं माता लक्ष्मीला तुम्हाला बोलायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि ही जी पोटली आहे एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि ही जी पोटली आहे ती उचलायची आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकून राहील आणि लक्ष्मी माता स्थिर राहील. घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये धनसंपत्तीमध्ये आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक उपाय या एकादशीच्या तिथीला आवर्जून करून पहा. तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर, धनसंपत्तीमध्ये वाढ होते. इच्छा पूर्ण झाल्यानंतर ही जी पोटली आहे त्यातील जे एक रुपयाचं नाणं आणि हळकुंड आहे हे तुळशीच्या कुंडीमध्ये जेव्हा तुम्ही तुळस लावत आहात तर त्यावेळेस आपल्याला हे एक रुपयाचं नाणं आणि जे हळकुंड आहे ते आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तुळसही लावायची आहे, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीचे वातावरण तयार होईल. असा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.